स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका बनत चाललेली आहे. या मालिकेचा 15 एप्रिलचा जो रिव्ह्यू आहे तो आपण बघणार आहोत या व्हिडिओद्वारे. तर मित्रांनो, रम्याला बघण्यासाठी विक्रमचे जे अमेरिकेला मित्र असतात त्यांच्या मुलाचं स्थळ घेऊन आलेले आहेत. तर रम्यासुद्धा खूप छान साडी वगैरे घालून तयार झालेली आहे आणि ती खाली आलेली आहे जिकडे पाहुणे मंडळी बसलेली आहेत तिकडे. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रम्याचं पार्थवरती किती प्रेम आहे. मग रम्या सगळ्यांना बेधडकपणे सांगते आहे की माझं पार्थवरती किती प्रेम आहे. रम्या जेव्हा असं बोलते तेव्हा घरातले सगळे मंडळी आणि ते जे अमेरिकेहून आलेले विक्रमचे मित्र, त्यांची मिसेस आणि त्यांचा जो मुलगा प्रतीक आहे ते सगळेच शॉक होतात आणि ते सरळ उठून उभेच राहतात. आणि मग रम्या सगळं काही सांगायला सुरुवात करते. रम्या विचारते की रम्या सरळ जी प्रतीकची आई असते ती त्यांना बोलते की तुम्हाला चालणार आहे का अशी सून जिचं ऑलरेडी एका मुलावरती प्रेम आहे, तिने एका मुलाला ऑलरेडी आपला नवरा मानलेला आहे, अशी सून तुम्हाला चालणार आहे का? तिला त्यामुळे त्यांना काहीच बोलायचं कळत नाही की असं कसं ही मुलगी बोलू शकते. मग ती विक्रमला सुद्धा बोलते की मामा तुला माहिती आहे ना माझं पार्थवरती किती प्रेम आहे, तरीसुद्धा तू माझ्यासाठी का स्थळ आणलंस? मानिनीला सुद्धा बोलते की मामी तुला माहिती आहे ना पार्थ जेवल्याशिवाय मी नाही जेवत, पार्थ पूर्ण जेवल्याशिवाय मी माझ्या घशातून घास खाली उतरत नाही आणि मी लहानपणापासून त्याच्यावरती प्रेम करते. आणि तिच्या गळ्यातलं ती मंगळसूत्र सगळ्यांना दाखवते आणि बोलते की हे जे मंगळसूत्र आहे ते लहानपणी पार्थने मला घातलं होतं, लहानपणी आमचं लग्न ठरलं होतं आणि मी तेव्हापासून पार्थला माझा नवरा मानते आहे. तेव्हा वसुआत्यामध्येच बोलते की रम्या हे काय बोलते अचानक. तेव्हा वसुआत्या रम्याला बोलते की प्लीज शांत राहा, सगळे पाहुणे मंडळी आहेत आणि तमाशा नको, म्हणून ती रम्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ऐकेल ती रम्या कुठली, मी वारंवार हेच म्हणते की रम्या ऐकणारी मुलगी नाही आहे, कारण ती बेधडक आहे. तिचा लाईफमध्ये एकच गोल आहे तो म्हणजे पार्थ. पार्थशी तिला काहीही करून लग्न करायचं असतं.
मग ती आपल्या वसुआत्याला असं बोलते की मला थांबवू नकोस, तुला त्रास होतोय का? मी जे काही खरं बोलते आहे त्याचा त्रास होतोय का? इथे जमलेल्या सगळ्यांना माहिती आहे की माझं पार्थवरती किती प्रेम आहे. मग ती जीवाकडे सुद्धा जाते आणि जीवाला असं म्हणते की जीवा, तुला तर हे आधीपासूनच माहिती होतं, कारण मी माझं वॉर्डरोब म्हणजे माझं जे काही कपाट आहे ते तुला दाखवलं होतं, जिकडे मी माझ्या पार्थचे आणि माझे जे लहानपणीचे फोटो आहेत ते सगळे तिकडे मी लावून ठेवलेले आहेत. पार्थच्या आणि माझ्या लहानपणीच्या ज्या काही आठवणी आहेत त्या मी किती प्रेमाने जपून ठेवलेल्या आहेत. तेव्हा जीवालासुद्धा काही बोलायचं कळत नाही आणि घरचे सगळेच रम्याच्या ह्या अशा वागण्यामुळे शॉक होऊन जातात. त्याच्यानंतर मग विक्रम बोलतो की प्लीज रम्या शांत हो. तर रम्या काही ऐकायचं नावच घेत नाही आणि ती हात जोडते सगळ्या पाहुण्यांना आणि घरच्यांना सगळ्यांना आणि बोलते की प्लीज हे सगळं थांबवा इथेच, कारण मी काही पार्थवरती प्रेम करायचं थांबणार नाही आहे, जरी पार्थचं लग्न झालेलं असलं तरीही, असं बोलते आणि ती तिथून निघून जाते. आणि रम्याच्या मागे मागे वसुआत्यासुद्धा जातात आणि रम्या रूममध्ये जाते आणि आपला मेकअप, आपल्या बांगड्या सगळं काही टाकून बेडवरती फेकते. इतक्यात पाठीमागून वसुआत्या येतात आणि वसुआत्या बोलतात की तू काय केलंस रम्या, हे खाली तू असं का वागलीस, असं नको वागायला पाहिजे होतीस. मग रम्या बोलते की मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. मग वसुआत्या बोलतात की मी तुझ्याकडे एक गोष्ट मागितली होती, तीही तू दिली नाहीस मला. तर रम्या असं बोलते की नाही, तू मला बोलली होतीस की तू हे स्थळ बघावंस आणि मी तो तुझा शब्द पाळला, मी खूप छान तयार झाले आणि आले. मग वसुआत्या खूप समजावण्याचा प्रयत्न करतात, तरीही ती काही ऐकत नाही. शेवटी घरातले सगळी मंडळी असतात, ते पाहुण्यांना पाठवतात आणि मग ते रम्याच्या रूममध्ये येतात आणि विक्रमला प्रचंड राग आलेला असतो. त्यामुळे विक्रम असं बोलतो की तू खाली जे काही वागली आहेस ते अजिबात आम्हाला घरातल्या कोणालाही आवडलेलं नाही आहे. तेव्हा रम्या असं बोलते की मामा, मी तुझ्याकडे आले होते का की माझ्यासाठी स्थळ बघ म्हणून. तर विक्रम असं बोलतो की असं काही नाही आहे रम्या, तू खूप चुकीचा अर्थ घेतलेला आहेस. मग रम्या बोलते की याचा अर्थ असाच झाला ना मामा की हे जे तुम्ही स्थळ आणलं होतं त्याला मी होकार द्यायला पाहिजे होता. तर विक्रम असं बोलतो की एक हे बघ रम्या, तुला जर हे लग्नच करायचं नव्हतं तर तू कशाला म्हणजे स्थळ बघण्यासाठी तयार झालीस. तेव्हा रम्या असं बोलते की मामा, तुम्हाला सगळ्यांना माहिती असून तुम्ही कशाला माझ्यासाठी स्थळ आणलं. तेव्हा विक्रम असं बोलतो की तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे माझे इतक्या वर्षाचे माझ्या मित्राबरोबर असलेले जे संबंध आहेत ते पूर्णपणे बिघडलेले आहेत. आणि मग तरीही रम्या सगळ्यांना उलट उत्तर देतच असते. शेवटी मानिनीला राग प्रचंड अनावरती होतो आणि मग ती मानिनीमध्ये बोलायला सुरुवात करते. ती बोलते की हे बघ रम्या, हे जे काही तू खाली केलंस ते कम्प्लिटली चुकीचं केलेलं आहेस आणि तू तो मुलगा बघून जरी नकार दिला असतास तरीही काही प्रॉब्लेम नव्हता, तुझ्यावरती कोणीही जबरदस्ती करून तुझं लग्न त्या मुलाशी लावून देणार नव्हतं.
त्यामुळे आपण हे सगळं करताना तुला पार्थचं नावमध्ये घ्यायची काय गरज होती? तेव्हा रम्या अगदीच रागाने मानिनीकडे बघते आणि मग मानिनीसुद्धा बोलते की तू पार्थचं जे नावमध्ये घेतलेलं आहेस हे कम्प्लिटली चुकीचं केलेलं आहेस. पार्थचं लग्न झालेलं आहे हे तुला आम्ही किती वेळा सांगून देऊ, किती वेळा पटवून देऊ, कधी तू हे गोष्ट मान्य करणार आहेस? तरीही आता आम्हाला चार चौघात ह्या ज्या तू काही गोष्टी बोलल्या आहेस त्या ऐकतानासुद्धा आम्हाला लाज वाटते आणि हे जे काही वागली आहेस ते कम्प्लिटली चुकीचं आहे. मग ह्या सगळ्या कंप्लीट रम्याने जे काही रायता फैलवला आहे त्यामुळे सगळेच म्हणजे खूप तमाशा होतात, खूप जास्त भांडण होतात तिथे. आणि शेवटी रम्या कंटाळून बोलते की प्लीज मला एकटीला राहू द्या, मला शांत राहू द्या आणि हा विषय इथेच थांबवा, कारण मी तुम्हा कोणाचंच ऐकणार नाही आहे. आणि मग सगळे निघून जातात. त्याच्यानंतर काव्या जी असते, काव्या कंप्लीट विचारामध्ये दाखवलेली आहे. काव्याचा विचार करते की रम्या कसं काय इतकं म्हणजे बेधडकपणे सगळ्यांशी बोलू शकते, मला का नाही जमत आहे? रम्याने कसं बेधडकपणे आपलं प्रेम व्यक्त केलं की नाही मला पार्थशीच लग्न करायचं आहे जरी त्याचं लग्न झालेलं असलं, मग मी हे का नाही करू शकले, मी बोलू का रम्याशी, मला बोललं पाहिजे का, असा सगळा विचार ती मनामध्ये करते आणि शेवटी ती ठरवते आणि ती रम्याच्या रूममध्ये जाते. आणि मग रम्या काहीतरी करत असते रूममध्ये आणि मग ती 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 जी काव्या असते ती तिच्या रूमचा दरवाजा नॉक करते, रम्या दरवाजा उघडते आणि काव्याला बघून रम्या शॉक होते, कारण कधीच नाही येणारी मुलगी तिच्या रूममध्ये येते म्हणजे काहीतरी विशेषच आहे. ती थक्कच होते आणि मग काव्या म्हणते की मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. त्यावरती मग रम्या असं बोलते की हे बघ, तुझा जो काही मी फोन बघून जी काही चूक केली होती त्याच्याबद्दल मी तुला ऑलरेडी सॉरी बोललेलं आहे आणि मला कळलं आहे की मला तुझ्या प्रायव्हसीमध्ये घुसायला नको पाहिजे होतं आणि त्याबद्दल I am really very sorry. मग काव्या असं बोलते की एक मिनिट थांब, मला याविषयी बोलायचं नाही आहे, मला दुसऱ्याच एका विषयावरती तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा काव्या बोलते की ठीक आहे, काय बोलायचं आहे तुला? तर मग रम्या बोलते की ठीक आहे, मी आत येऊ का तुझ्या रूममध्ये? आणि मग रम्या काव्याला तिच्या रूममध्ये घेते आणि मग काव्या असं बोलते की प्लीज रूमचा दरवाजा लावून घे. आणि मग सेम रम्यासुद्धा रूमचा दरवाजा बंद करते आणि बोलते की काय बोलायचं आहे तुला? मग काव्यासुद्धा एक स्पष्ट बोलणारी मुलगी आहे, तेव्हा ती सरळ बोलते की मी थेट मुद्द्यावरतीच येते आणि मालिकेचा हा भाग इथेच संपतो. आणि ह्या रम्याने जे काही त्या स्थळाला नकार दिला आणि पार्थवरती जे प्रेम व्यक्त केलं त्यामुळे घरचे सगळेच डिस्टर्ब झालेले आहेत आणि यात इवन नंदिनीसुद्धा. आणि नंदिनी थोडंसं अनसिक्युअर फील करते कारण तिच्या बहिणीचं लग्न पार्थशी झालेलं असतं आणि एखादी मुलगी लग्न होऊनसुद्धा तिच्या नवऱ्यावरती प्रेम करते म्हणजे हे थोडंसं अनसिक्युरिटीसारखंच आहे. त्यामुळे ती सरळ पार्थशी जाऊन बोलते की तुम्हाला ह्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे का, तुम्ही काहीच बोलणार नाहीत. त्यावरती पार्थ नंदिनीला असं बोलतो की हे बघा, काव्या आता माझी बायको आहे, ती आता काव्या पार्थ देशमुख आहे, त्यामुळे माझ्या बायकोची काळजी घ्यायला, माझ्या बायकोची जबाबदारी घ्यायला मी पूर्णपणे समर्थ आहे, असं पुढील भागामध्ये दाखवलेलं आहे. सोबतच रम्याशी बोलायला काव्या गेलेली आहे तिच्या रूममध्ये, त्यामुळे आता काव्या जीवावरती तिचंसुद्धा प्रेम आहे किंवा पार्थ ऑलरेडी सगळ्यांना माहितीच आहे की पार्थशी तिला लग्न करायचं नव्हतं, पण ही गोष्टसुद्धा घरामध्ये कोणाला माहिती नाही आहे की जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम आहे. त्यामुळे आता रम्याला ती सांगू शकेल का की माझं प्रेम जीवावरती आहे आणि पार्थशी तू लग्न करून टाक. तर दुसऱ्या बाजूला काव्यासुद्धा पार्थशी बोलताना असं दाखवलेलं आहे, म्हणजे जो मालिकेचा पुढील भाग आहे 16 एप्रिलचा जो भाग आहे त्यामध्ये असं दाखवण्यात येणार आहे की काव्या पार्थला जाब विचारताना दिसते आहे आणि काव्या पार्थला असं म्हणते आहे की तुम्हाला माहिती होतं ना की लहानपणापासून रम्याचं तुमच्यावरती इतकं प्रेम होतं, मग लग्नाच्या दिवशी जेव्हा माझी ताई म्हणजे नंदिनी जेव्हा गायब झाली तेव्हा तुम्ही ह्या सगळ्यामध्ये मला का फसवलं, माझ्याशी का लग्न केलं, तेव्हा तुम्ही रम्याला का कॉल नाही केला, ती सगळं सोडून तुमच्यासाठी तुमच्याशी लग्न करायला आली असती, या सगळ्यामध्ये तुम्ही मला का फसवलं, मी तर तुम्हाला कधी नवरा म्हणून मान्य करणारच नाही आणि ही गोष्ट मी कधी ॲक्सेप्टच करणार नाही, त्यामुळे तुमच्या लग्नाची गाठ आता मीच बांधणार. म्हणजे आता एकीकडे रम्याने तर ठरवलेलंच आहे की पार्थ माझा नवरा आहे आणि बाय हुक क्रुक मी त्याला मिळवणारच, सोबतच काव्याला सुद्धा हे लग्न मान्य नाही आहे ऑब्वियसली, त्यामुळे ती असं पार्थला बजावून सांगते की तुमची आणि रम्याच्या लग्नाची गाठ आता मी बांधणार आहे. त्यामुळे मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला हे बघणं खूपच एक्सायटिंग असणार आहे की रम्याला काव्या आणि जीवाबद्दल समजल्यानंतर ती काय कशी रिॲक्ट करते, काय पुढची चाल ती करेल किंवा वसुआत्याला कळल्यानंतर ती काय रायता फैलावेल, बरोबर ना. सोबतच जीवा आणि नंदिनी याच्यावरती काय रिॲक्ट करतील हे तर आपल्याला मालिकेच्या पुढील भागामध्येच बघायला मिळेल. तोपर्यंत मालिकेसंदर्भातील असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आणि जे काही ट्विस्ट टर्न्स असतील ते सर्वात आधी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आजचा जो एपिसोड आहे तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन एपिसोडच्या रिव्ह्यूमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.